राजू दादा नमस्कार. नमस्कार राजू दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ओके ओके राजू दादा धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपला. नमस्कार दादा, लाईक डन. आज कुठे चालले आहेत दादा? मनोहर दादा, काल आमची आत्या एक्सपायर झाले होते, तिकडच गेलो होतो, आता घरी चाललेलो आहे. काल आत्या एक्सपायर झालते आमच्या. अशोक दादा धन्यवाद. मराठी फॅक्ट फॅक्टरी हाय हा सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशोक दादा म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद. छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ऋषी भाऊ म्हणतात नमस्कार भाऊ, नमस्कार ऋषी भाऊ, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. ओके ओके, आत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, काळजी घ्या सर्वजण. ओके ओके दादा, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आदरणीय काका व मावशी, श्री स्वामी समर्थ. सागर दादा, सागर दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कोणता रोड आहे हा? ओतूर, ओतूर आळे फाट्याला निघतो हा रोड. आळे फाट्याला निघतो हा रोड. ओझर, ओझर ओतूर, ओझर पासून निघतो, ओझर पासून निघतो ओतूरला निघ भेटतो हा रस्ता. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा. सागर दादा धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. उमेश दादा म्हणतात छान, धन्यवाद दादा. उमेश दादा धन्यवाद. पुढे डार्लिंग इटिंग शॉप कुठे चालले दाजी? काल आमच्या आत्या एक्सपायर झाल्या होत्या, तिकडे गेलो होतो, आता घरी चाललेलो आहोत. आमच्या आत्या काल एक्सपायर झाल्या होत्या. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ऊन खूप आहे. हो हो, ऊन खूप आहे. उन्हाने खूप त्रास होत आहे. खूप ऊन आहे. केळीची बाग पाहू शकता. ऊन कमी झाले तर निघायचे ना दाजी. हो हो ताई, बरोबर आहे दादा. पण पुढं पण दुसरी कामं आहेत, त्याच्यासाठी निघावं लागलं. धन्यवाद ताई दादा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रुपेश दादा म्हण दाजी ताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा, नमस्कार. रुपेश दादा म्हणतात लाईक डन केला, धन्यवाद. मुंबईला मुंबईला निघाले का बोलतात. नाही नाही दादा, मुंबईला नाही, अजून गावीच आहेत. काल आत्या एक्सपायर झाल्या होत्या, तिकडे गेलो होतो. आता घरी चाललेलो आहोत. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
आपले मराठी वन मॅन शो काका आलेले आहेत. काका नमस्कार. नमस्कार काका, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रुपेश दादा म्हणतात आजींना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद रुपेश दादा. काका म्हणतात सर्वांना नमस्कार. रुपेश दादा म्हणतात पी के काका नमस्कार. काका म्हणतात भावपूर्ण श्रद्धांजली. काका धन्यवाद. रुपेश दादा श्री स्वामी समर्थ. काका म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. रुपेश दादांना नमस्कार करत आहेत काका. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय सर्वांना, बाय.